कविता आहे आई. या कवितेचे लेखक आहेत यशवंत दिनकर पेंढरकर. आई म्हणून कोणी आईस हाक मारी, ती हाक येई कानी मज होय शोककारी. म्हणजे या ठिकाणी एक लहान मुलगा म्हणत आहे किंवा लेखक कवी म्हणत आहेत की ज्यावेळेस आई म्हणून कोणी हाक मारतं ना, तर मला त्याचं खूप दुःख होतं. नोहेच हाक माते मारी कुणी कुठारी, आई कुणा म्हणू मी आई घरी न दारी. तर कवी या ठिकाणी म्हणतायत की आई म्हणून हाक मी कोणाला मारू, माझी आई घरी नाही ना दारीही नाही, म्हणून म्हणजे मी आता कोणाला आई म्हणून हाक मारू. ही न्यून सुखाची चित्ता सदा विदारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. म्हणजे या ओळीमध्ये कवीने आईचे महत्त्व पटवून दिलेले आहे. म्हणजे स्वामी तिन्ही जगाचा जरी स्वामी असला तरी तो आई नसेल तर तो भिकारी आहे, असे या ठिकाणी सांगितलेलं आहे. चारा मुखी पिलांच्या चिमणी हळूच देई. आता तुम्हालाही माहीतच आहे मुलांनो की चिमणी काय करते, चारा घेऊन येते आणि तिच्या पिल्लांना देते. या ठिकाणी त्या चिमणीचं वर्णन केलेलं आहे. चिमणी ही एक आई आहे आणि ती तिच्या पिल्लांना चारा भरवत आहे. गोठ्यात वासरांना या चाटतात गायी, वात्सल्य हे पशूंचे मी रोज रोज पाही. कवी म्हणतात की गोठ्यामध्ये वा गाय काय करते तर वासराला चाटते आणि तिचं प्रेम व्यक्त करते, वात्सल्य त्या ठिकाणी दाखवते की तिचं त्या वासरावर किंवा तिचा त्या वासरावर किती जीव आहे हे तिनं दाखवून देते. तर कवी असं म्हणतात की मी हे रोज पाहतो, पाहून अंतरात्मा व्याकुळ मात्र होई. ते म्हणतात की हे सगळं पाहून एक आई आपल्या बाळाची कशी काळजी घेते हे पाहून मन मात्र कसं होतं, खूप व्याकुळ होतं, वेदना होतात, कारण की माझ्याकडे तर आईच नाहीये. वात्सल्य माऊलीचे आम्हा जगात नाही, दुर्भाग्य या विना आम्हा का आम्हास नाही आई. ते म्हणतात की आईसारखं प्रेम करणारी व्यक्ती या जगामध्ये नाही. आणि कवी म्हणतात की मग आमचं दुर्भाग्य असं का, आमच्याकडे का आई नाही, असं त्या कवीला या ठिकाणी दुःख वाटत आहे. येशील तू घराला परतून केधवा गे. कवी म्हणतायत आई तू कधी येशील ग घरी परतून आमच्याकडे. दौडू नको घडीला ये ये निघून वेगे. अगं आई वेळ न घालवता तू आता निघून ये ना घरी, आम्ही वाट पाहत आहोत तुझी. तुझ्या न असण्याने आमचं मन खूप व्याकुळ होऊन जात आहे. हे गुंतले जीवाचे पायी तुझ्याच ग धागे. आई, तुझ्यामध्येच आमचे या जीवाचे सगळे धागे गुंतून गेलेले आहेत. तुझ्याशिवाय आम्ही जगू शकत नाही. कर्तव्य माऊलीचे करण्यास येई वेगे, रुसणार मी न आता जरी बोलली बोलशील रागे. ते म्हणतायत, कवी या ठिकाणी म्हणतायत, आई तू आता लवकर ये आणि तू जरी आता रागवलीस ना तरी आम्ही आता रुसणार नाही, फुगणार नाही. ये राग वया याही परी येई वेग येई येई वेगे. तू जरी आता रागवत असे, रागव आम्हाला, पण आता तू लवकर ये. हे आहेत क याचे कवी आहेत यशवंत दिनकर पेंढारकर. आवडली कविता सर्वांना? हे बघा, या कवितेचे शब्दार्थ आहेत. आई माता, घर सदन, वेग गती, भोग म्हणजे सुखदुःखाचा अनुभव, भिकारी म्हणजे भिक्षा मागून जगणारा. तर या ठिकाणी तुम्हाला कवितेवरचे काही प्रश्न दिलेले आहेत आणि हे तुम्हाला स्वाध्यायामध्ये सोडवायचे आहेत. Thank you. कविता आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.